संघर्षाची परंपरा, विजयाची खात्री. प्रभाग 10 ब मधून नगरसेविका सौ रीनाताई मुकेश आसरे यांचा 305 मतांनी दणदणीत विजय. प्रभाग 10 ब मध्ये पुन्हा एकदा संघर्षातून विजयाची परंपरा कायम ठेवत शेतकरी पॅनलच्या अपक्ष उमेदवार नगरसेविका सौ रीनाताई मुकेश आसरे यांनी 305 मतांनी घवघवीत विजय मिळवत नगरसेविका पद भूषवले आहे. आसरे कुटुंबाची ओळखच संघर्ष, मेहनत आणि जनतेच्या विश्वासावर उभी राहिलेली असून जेव्हा जेव्हा घरातून उमेदवारी दाखल होते तेव्हा विजय निश्चित असतो, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. या विजयामागे मुकेश आसरे यांचे मन मिळाऊ व्यक्तिमत्व, लोकांशी असलेला थेट संपर्क आणि प्रभागातील नागरिकांच्या कामांसाठी कायम अग्रेसर राहण्याची भूमिका कारणीभूत ठरली आहे. नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होणारे, प्रत्येकाच्या अडचणी ऐकून घेणारे आणि तत्परतेने उपाय करणारे नेतृत्व म्हणून आसरे दाम्पत्याची ओळख प्रभागात भक्कम आहे. विजयानंतर DCN न्यूजशी संवाद साधताना नगरसेविका सौ रीनाताई आसरे यांनी सर्वप्रथम संपूर्ण प्रभागातील नागरिकांचे आभार मानले. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहकार्य केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे, हितचिंतकांचे आणि प्रभागवासियांचे त्यांनी मनापासून आभार व्यक्त केले. प्रभागवासियांनी दाखवलेला विश्वास हीच माझ्यासाठी सर्वात मोठी जबाबदारी आहे, असे सांगत प्रभागातील प्रत्येक समस्या सोडवण्याचा ठाम मानस त्यांनी व्यक्त केला. पुढील काळात सामान्य नागरिकांचे प्रश्न, मूलभूत सुविधा, विकास कामे आणि प्रभागाचा सर्वांगीण विकास यासाठी नगरसेविका म्हणून प्रामाणिकपणे काम करणार असल्याचे ठोस आश्वासन रीनाताई यांनी दिले. हा विजय केवळ मतांचा नसून जनतेच्या विश्वासाचा, संघर्षाचा आणि सेवाभावाचा विजय असल्याचे चित्र प्रभाग 10 ब मध्ये दिसून येत आहे.